सार्थ बोध दशक दुसरा समास नव विरक्त लक्षण श्रीराम ऐका विरक्तांची लक्षणे विरक्त्यासावे कोण्या गुणे जेणे अंगी सामर्थ्य बाणे योगी आचे जेणे सत्कीर्ती वाढे जेणे सार्थकता घडे जेणेकरिता महिमा जडे विरक्तांशी जेणे परमार्थ फावे जेणे आनंद हे लावे जेणे विरक्ती दुणावे विवेक सहित जेणे सुखौ चंबळे जेणे सद्विद्या ओळे जेणे भाग्यश्री प्रबळे मोक्षे सहित मनोरथ पूर्ण होती सकळ कामना पुरती मुखी राहे सरस्वती मधुर बोलावया हे लक्षणे श्रवण की जे आधी सदृढ जीवी जे तरी मग विख्यात होईजे भूमंडळी विरक्ते विवेके असावे विरक्ते अध्यात्म वाढवावे विरक्ते धारिष्ट धरावे दमन विषयी विरक्ते राखावे साधन विरक्ते लावावे भजन विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगट व्हावे विरक्ते भक्ती वाढवावी विरक्ते शांती दाखवावी विरक्ते यत्ने करावी विरक्ती आपुली विरक्ते सत्क्रिया प्रतिष्ठावी विरक्ते निवृत्ती विस्तारावी, विरक्ते नैराशयाता धरावी सुदृढ जीवेशी विरक्ते धर्मस्थापना करावी विरक्ते अवलम्बावी विरक्ते क्षमा सांभाळावी अत्यादरेशी विरक्ते परमार्थ उजळावा विरक्ते विचार शोधावा विरक्ते सन्निध ठेवा वा सत्वगुण विरक्ते भाविके सांभाळावी विरक्ते प्रेमळे निववावी विरक्ते सावडीन उपेक्षा विरक्ते असावे परमदक्ष विरक्ते असावे अंतर साक्ष विरक्ते उडावा कै पक्ष परमार्थाचा विरक्ते अभ्यास करावा विरक्ते साक्षेप धरावा विरक्ते वक्तृत्व उभारावा मोडला परमार्थ विरक्ते विमळ ज्ञान बोलावे विरक्ते वैराग्य स्तवित जावे विरक्ते निशाचे करावे समाधान परवे करावी अचाटे चालवावी भक्तांची थाटे नाना वैभवे कचाटे उपासना मार्ग हरि कीर्तने करावी निरूपणे माजवावी भक्तिमार्गे लाजवावी निंदक दुर्जने उदास करावे परोपकार भलेपणाचा जीर्णोद्धार पुण्यमार्गाचा विस्तार बळेची करावा स्नान संध्या जप ध्यान तीर्थयात्रा भजन नित्य नेम पवित्रपण अंतर शुद्ध सावे दृढ धरावा संसार सुखाचा करावा विश्वजन उद्धरावा संसर्ग मार्गे विरक्त असावे धीर विरक्त असावे उदार असावे तत्पर निरूपण विषयी विरक्ते सावध असावे विरक्ते शुद्ध मार्गे जावे विरक्ते झिजो नऊ व्हावे सत्कीर्तीसी विरक्ते विरक्त दुंडावे विरक्त साधू ओळखावे विरक्ते मित्र करावे संत योगी सज्जन विरक्ते करावी पुरुषरणे विरक्ते फिरावी तीर्थाटणे विरक्ते करावी नानास्थाने परमरमणी विरक्ते उपाधी करावी आणि न संडावी दुराशा जडो कोणा कोणायक विषयी विरक्ते असावे अंतर्निष्ठ विरक्ते नसावे क्रियाभ्रष्ट विरक्ते न व्हावेकनिष्ठ पराधेन पणे विरक्ते समय जाणावा विरक्ते प्रसंग ओळखावा विरक्त चतुर सावा सर्व प्रकारे विरक्ते कदेशी नसावे विरक्ते सर्वाभ्यासावे विरक्ते घे जाणावे जयाचे जयापरी हरिकथानिरूपण सगुण भजन ब्रह्मज्ञान पिंड ज्ञान तत्वज्ञान सर्व जाणावे कर्म मार्ग ज्ञानमार्ग सिद्धांतमार्ग सिद्धांत मार्ग निवृत्ती मार्ग, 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 मार्ग सकळ जाणावे प्रेमळ स्थिती स्थिती योगस्थिती स्थिती विदेहस्थिती सहजस्थिती सकळ जाणावे ध्वनीलक्ष मुद्रासने मंत्रयंत्र विधिविधाने नाना मतांचे देखणे पाहून सांडावे विरक्ते असावे जगमित्र विरक्ते असावे स्वतंत्र विरक्त्यासावे विचित्र बहुपूणि विरक्ते असावे विरक्त विरक्त्यासावे हरिभक्त विरक्ते असावे नित्यमुक्त अलितपणे विरक्ते शास्त्रे तांडोळावि विरक्ते मते विभांडावी विरक्ते मुक्षे शुद्ध मार्गे विरक्ते शुद्ध मार्ग सांगावा विरक्ते संशय दावा विरक्ते आपला म्हणावा विश्वजन विरक्ते निंदक वंदावे विरक्ते साधक बोधावे विरक्ते बद्धचे चे बोवावे मुक्षो निरूपणे विरक्ते उत्तम गुण घ्यावे विरक्ते अवगुण त्यागावे नाना भंगावे विवेक पळे ऐसे ये उत्तम लक्षणे कावे काग्रमने मने याचा वेर न करणे विरक्त पुरुषे इतुके बोलिले स्वभावे त्या आत्माने तितुके घ्यावे श्रोती उदास न करावे बहु बोलिले म्हणून परंतु लक्षणे न घेता अव लक्षणे बाष्कळता तेने तयास पडत मूर्खता त्या पडत मूर्खाचे लक्षण पुढले समासे निरूपण बोलले असे सावधान हो नियायिका इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे नाम समास नववा वा श्रीराम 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 श्री